सरकारनं मागच्या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा कायदा त्या ठिकाणी पारित केलेला आहे. त्या कायद्याचा निषेध म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षाकडनं, आमच्या जे आहेत मित्र पक्षाकडनं त्या ठिकाणी निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. या ठिकाणी ज्या न्याय हक्कासाठी जे आंदोलन असतील, मोर्चे असतील, उपोषण असतील ते केल्या जातात असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सांगितलेलं आहे. आणि या कायद्यामध्ये या ठिकाणी जनसुरक्षा कायदा सरकारने जे पारित केला, या कायद्यामध्ये या जाचक अटी असल्यामुळे या पुढच्या काळामध्ये सरकारला या ठिकाणी जे आहे ते आपल्याला जे आहे ते सरकारच्या विरोधात कुठले आंदोलन करता येणार नाहीत, कुठले उपोषण करता येणार नाहीत, कुठलं त्या ठिकाणी मोर्चा काढता येणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी या जनसुरक्षा कायद्याचा निषेध करण्यासाठी हिंगोली जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी महाविकास आघाडी हिंगोली जिल्हाच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापुढे आज या ठिकाणी आम्ही करत आहोत.
जे विधेयक दोन हजार चोवीस या सरकारनं लागू केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी हिंगोलीमध्ये ठेवलेलं आहे. आम्हाला फक्त तुम्हाला एवढं सांगायचं की एकीकडे सरकार म्हणते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेला कोणताही आम्ही धक्का न धक्का लावणार नाही आणि सरकारचं तुमच्या माझ्यासाठी हे आज तुम्हाला उघड पडलेलं आहे. ते एकीकडे बोलायचं आणि जे जे जनतेचे जे मागण्या असतील, जे हक्क आहे, जे रस्त्यावर जे आपल्याला जे अधिकार जे दिलेला आहे तो अधिकार कुठेतरी दाबण्याचं काम हे सरकार करत आहे. त्याच्यामुळे जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी यांनी पारित केलं. या विरुद्ध या जनसुरक्षा विधेयकचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. सन्माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे की सर्व आपले पदाधिकारी या ठिकाणी महाविकास आघाडीचा या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आपल्याला आंदोलन करायचं आहे. आम्ही या ठिकाणी फक्त आता इथंच आम्ही थांबणार नाही. या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही कलेक्टरला सर्वजण निवेदन पण देणार आहे. पण याच्यावर पण जर हे सरकार जर नाही ऐकलं तर जनसुरक्षा विधेयक जर नाही यांनी रद्द केलं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या मार्फत आम्ही आंदोलन छेडणार आहे.
या- या.
सुरक्षा विधेयकाच्या विरोधात या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करत आहोत. आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशाने आम्ही आंदोलनात सहभागी झालेले आहोत. खरं तर सरकारनं नेपाळकडून शिकलं पाहिजे. जनता ही सरकारचा कधीही माज उतरू शकते आणि लोकशाहीने दिलेला आंदोलनाचा अधिकार जर फडणवीसांना वाटत असेल की आम्ही हिरावून घेऊ, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कधीही हे आम्ही सहन करणार नाही. आज शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन करत आहोत. निश्चितच विधेयक मागे जर घेतलं नाही तर सरकारला परिणामाला सामोरं जावं लागेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील, फडणवीसांची राहील, हे त्यांनी लक्षात घेतलं.